इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेल्या दुधगंगा योजनेसंदर्भातील अहवाल मिळताच तांत्रिक समिती आणि दोन्ही कृती समितीच्या प्रत्येकी एका सदस्याची बैठक घेतली जाईल. त्याचा अहवाल शासनाला सादर करणार आहे. त्यानंतर शासन अंतिम निर्णय देईल, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यात येईल, असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजीच्या शिष्टमंडळाला दिलं.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर झालेल्या दूधगंगा पाणी योजनेच्या तांत्रिक समितीचा अहवाल एक महिन्यात शासनाकडे पाठवणं आवश्यक होतं, पण त्याला विलंब होत असल्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन दूधगंगा योजनेबाबतचा अहवाल तातडीनं शासनाकडे पाठवण्याची मागणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली. दूधगंगा नदीतील पाण्याच्या उपलब्धतेबाबत नियुक्त करण्यात आलेल्या तांत्रिक समितीच्या काही बैठका झाल्या आहेत. तांत्रिक अधिकाऱ्यांनी तयार केलेला अहवाल अंतिम करण्यासाठी जलसंपदा विभाग आणि जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंत्यांकडे पाठवला आहे. त्यांच्याकडून हा अहवाल उपलब्ध करून घेतला जाईल. त्यानंतर तांत्रिक समिती आणि दोन्ही कृती समितीच्या प्रत्येकी एक सदस्यांची बैठक घेऊन मगच तो अहवाल शासनाला सादर करणार आहोत. शासनाच्या अंतिम निर्णयानुसार पुढील कार्यवाही केली जाईल, असं अमोल येडगे यांनी सांगितलं. यावेळी विठ्ठल चोपडे, सुभाष मालपाणी, अशोक पाटणी, सलीम ढालाईत, राजू आर्गे, अमित गाताडे, सूर्यकांत कडुलकर उपस्थित होते.